बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. शेतकरी कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी गत 7 दिवसांपासून अन्नत्याग उपोषण करणाऱ्या बच्चू कडू यांनी शनिवारी आपलं उपोषण स्थगित करण्याची घोषणा केली. या प्रकरणी त्यांनी सरकारला आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी 2 ऑक्टोबर पर्यंतची मुदत दिली आहे. सरकारनं आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर 2 ऑक्टोबर रोजी आम्ही थेट मंत्रालयात शिरू, असं ते या प्रकरणी सरकारला इशारा देताना म्हणाले. प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू गत 7 दिवसांपासून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी अन्नत्याग उपोषण करत होते. या उपोषणामुळे त्यांची प्रकृती खालावली होती. डॉक्टरांनी त्यांना रुग्णालयात दाखल होण्याचा सल्ला दिला होता, पण त्यानंतरही बच्चू कडू यांनी आपलं उपोषण नेटानं पुढे नेण्याचा संकल्प व्यक्त केला होता. त्यांनी परवापासून थेट अन्नत्याग करण्याचाही इशारा दिला होता. त्यामुळे मंत्री उदय सामंत यांनी शनिवारी तातडीनं त्यांची भेट घेऊन त्यांना सरकार आपल्या मागण्यांवर सकारात्मक असल्याचं सांगत त्यांना उपोषण मागं घेण्याची विनंती केली. त्यानंतर बच्चू कडू यांनी उदय सामंत यांच्या विनंतीचा मान राखत आपलं अन्नत्याग उपोषण मागं घेण्याची घोषणा केली. उद्याचं चक्काजाम आंदोलन स्थगित करण्यात आल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. बच्चू कडू उपस्थितांशी संवाद साधताना म्हणाले, सरकारनं आपल्या मागण्यांवर सकारात्मक विचार करण्याचं आश्वासन दिलंय, त्यामुळे आपण हे आंदोलन मागं घेत नाही तर स्थगित करत आहोत. सरकारनं आपल्या मागण्यांवर ठोस निर्णय घेतला नाही तर 2 ऑक्टोबर रोजी आपण थेट मंत्रालयात शिरू. आपण सरकारला छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखा चकवा देऊ, सांगू नागपूरला आणि जाऊ मुंबईला, यांना आपण एकदा छत्रपतींचा गनिमी कावा दाखवू. मुख्यमंत्री सध्या आम्हाला तारीख सांगण्यास तयार नाहीत, पण आम्ही त्यांना 2 ऑक्टोबरची तारीख दिली आहे. या तारखेपर्यंत सरकारला कर्जमाफी द्यावीच लागेल, अन्यथा आम्ही त्यांना माफ करणार नाही. आता आपण हे अन्नत्याग आंदोलन स्थगित करत आहोत. मी कार्यकर्त्यांचा अंत पाहू शकत नाही, ते माझ्याशिवाय उठण्यास तयार नाहीत. एक आजी तर ऐकण्यासच तयार नव्हती. सर्वच जाती धर्माच्या लोकांनी आंदोलनाला पाठिंबा दिला, त्यांचे मी आभार मानतो. हे यश आमचं नव्हे तर इथे येणाऱ्या सर्वांचं यश आहे.
पुढील शैक्षणिक वर्षाची सुरुवात विदर्भ वगळता इतर सर्व विभागात सोमवार दिनांक 16 जून रोजी तर विदर्भात सोमवार दिनांक 23 जून 2025 पासून होणार आहे. शाळा सुरू होण्याच्या पहिल्या दिवशी शाळा प्रवेशोत्सवाच्या माध्यमातून मान्यवरांच्या उपस्थितीत सर्व नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात येणार असल्याची माहिती शालेय शिक्षण विभागामार्फत देण्यात आली आहे. शाळेची गुणवत्ता वृद्धिंगत करण्यासाठी व मुलांची उपस्थिती वाढविण्याकरिता शालेय शिक्षण विभागामार्फत राज्यभर शाळा प्रवेशोत्सव उपक्रम साजरा करण्यात येणार आहे. या उपक्रमाअंतर्गत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सर्व मंत्री, राज्यमंत्री तसेच स्थानिक लोकप्रतिनिधी, सर्व अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव यांना नजीकच्या शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेमध्ये भेट देण्यासाठी कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले आहे. या माध्यमातून विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता, मोफत पाठ्यपुस्तके, मोफत शालेय गणवेश व इतर सोयी सुविधांचा आढावा घेण्यात येईल. तसेच शाळा व्यवस्थापन समिती, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, नगरसेवक यांच्याशी चर्चा करून विद्यार्थ्यांचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेत प्रवेश घेण्याकडे कल कसा वाढेल यासाठी आवश्यक उपाययोजना सुचविण्यात येतील. राज्यातील लोकप्रतिनिधींबरोबरच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शाळा सुरू होण्याच्या पहिल्या दिवशी शाळांना भेट द्यावी, याबाबत मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी नुकताच आढावा घेतला. सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, महानगरपालिकांचे आयुक्त, जिल्हा स्तरावरील विविध विभागांचे अधिकारी यांनी शाळांना भेट देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत करावे. त्याचबरोबर शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी आणि शाळांच्या सर्वांगीण विकासासाठी उपाययोजना सुचवाव्यात, असे आवाहन त्यांनी केले. विद्यार्थ्यांमध्ये संख्याज्ञान व कौशल्य विकसित करण्यासाठी राज्यात निपुण महाराष्ट्र अभियान राबवण्यात येत आहे. या अंतर्गत दुसरी ते पाचवीच्या वर्गातील किमान 75% विद्यार्थ्यांना इयत्तेनुसार अध्ययन क्षमता प्राप्त करणे हे ध्येय आहे. या कार्यक्रमांतर्गत पालकांचा अपेक्षित प्रतिसाद मिळण्याकरिता शासनाने अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव यांनी शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रमामध्ये पालकांशी हितगुज साधावे. तसेच सर्व अधिकाऱ्यांना दत्तक शाळा घेण्याबाबत जबाबदारी देण्यात आली आहे. त्यानुसार सचिवांनी देखील पुढाकार घेऊन राज्याची शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी सहकार्य करावे, अशी विनंती शालेय शिक्षण विभागाच्या प्रधान सचिव I. A. Kundan यांनी केली आहे.
शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी तसंच शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी प्रहार जनशक्ती संघटनेचे प्रमुख बच्चू कडू यांचं आंदोलन सुरू आहे. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे ही मागणी काँग्रेसची देखील आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढणाऱ्या बच्चू कडू यांना आमचा पाठिंबा आहे असं काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार म्हणाले. एकीकडे राज्यात लाखो कोटींचे प्रकल्प होत आहेत, मुंबईतील जमीन एका उद्योजकाला देण्यात येते, मग शेतकऱ्यांचे प्रश्न सरकारला दिसत नाहीत का? शेतकऱ्यांना मदत करताना सरकारच्या हाताला लकवा मारतो का, अशी टीका वडेट्टीवार यांनी केली आहे. शेतकरी कर्जमाफी याबाबत समिती नेमणार असं सरकारकडून सांगण्यात येतंय, पण निवडणुकीत मात्र कर्जमाफी देऊ, शेतमालाला हमीभाव देऊ, बोनस देऊ अशी आश्वासनं दिली होती. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर फटका बसलाय असं असताना शेतकऱ्यांना तत्काळ मदत केली पाहिजे, त्याऐवजी समिती नेमून सरकार पुन्हा एकदा धुळफेक करत आहे. समिती नेमण्यापेक्षा सरकारनं कर्जमाफी करावी अशी मागणी विधिमंडळ नेते वडेट्टीवार यांनी केली आहे. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं तेव्हा शेतकरी कर्जमाफीचा निर्णय आघाडी सरकारनं घेतला होता. नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना देखील दिलासा दिला होता. आता मात्र चुकीची धोरणं आणि खोटी आश्वासनं यामुळे शेतकरी आत्महत्या वाढत आहेत. सरकार शेतकरी आणि शेतमजूर यांना वाऱ्यावर सोडत आहे. सरकारनं निवडणुकीत दिलेली आश्वासनं पूर्ण करावी अशी मागणी विजय वडेट्टीवार यांनी केली. प्रहार संघटनेच्या बच्चू कडू यांच्या आंदोलनाला काँग्रेसनं पाठिंबा दिलाय, त्यामुळे सरकारनं त्यांच्या मागण्यांबाबत ठोस कारवाई करावी, पुन्हा आश्वासन देऊ नये असं वडेट्टीवार म्हणाले.
नागपुरात सुमारे 8,000 कोटी रुपये गुंतवणुकीचा हेलिकॉप्टर उत्पादन निर्मिती कारखाना उभारण्यात येणार आहे. पुढील वर्षी 2026 पर्यंत कारखाना सुरू होण्याची शक्यता आहे. 8,000 कोटींची ही गुंतवणूक येत्या 8 वर्षात टप्प्याटप्प्याने होणार आहे. या संदर्भात शुक्रवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत Max Aerospace and Aviation Private Limited आणि महाराष्ट्र शासनाच्या उद्योग विभागात नागपूरमध्ये हेलिकॉप्टर उत्पादन कारखाना उभारण्यासाठी सामंजस्य करार करण्यात आला. नागपुरात यापूर्वीपासून फाल्कन विमानाचे सुटे भाग तयार होतात. 2025मध्ये नागपुरातून पहिल्या फाल्कन 2000 LXS जेटचे अनावरण करण्याचे उद्दिष्ट होते, मात्र ते आता पुढे ढकलले आहे. यासोबतच नागपुरात बोईंगचा तसेच इंडमारचा विमान देखभाल दुरुस्ती केंद्र MRO आहे. सह्याद्री अतिथीगृहात आयोजित कार्यक्रमात उद्योग विभागाचे सचिव पी. अन्बलगन, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी पी. वेलरासू आदी उपस्थित होते. अन्बलगन आणि मॅक्स एरोस्पेसचे अध्यक्ष भरत मलकानी यांच्यात हा सामंजस्य करार झाला. या करारानुसार मॅक्स एरोस्पेस नागपूर येथे हेलिकॉप्टर निर्मिती कारखाना उभारणार असून त्याचे प्रत्यक्ष काम 2026 पासून सुरू होणार आहे. या प्रकल्पामध्ये प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष सुमारे 2000 रोजगार निर्मिती होणार असून या प्रकल्पात 8 वर्षामध्ये सुमारे 8,000 कोटींची गुंतवणूक होणार आहे. हेलिकॉप्टरचे कस्टमायझेशन व पूर्ण उत्पादनासाठी समर्पित हा राज्यातील पहिलाच प्रकल्प असेल. या उपक्रमामुळे महाराष्ट्र हे एरोस्पेस उत्पादनाचे महत्त्वाचे केंद्र म्हणून उदयास येणार आहे. या प्रकल्पात आंतरराष्ट्रीय दर्जाच्या तंत्रज्ञानाचा समावेश असून रोटरी विंग प्लॅटफॉर्मचे कस्टमायझेशन, इंटिग्रेशन आणि फ्लाईट टेस्टिंग यासाठी हे उत्कृष्टता केंद्र म्हणून कार्य करणार आहे.
छत्रपती संभाजीनगर इथं इम्तियाज जलील यांनी पालकमंत्री संजय शिरसाट आणि पोलीस विभागावर देखील गंभीर आरोप केले. जलील यांच्यावर दाखल झालेला ॲट्रॉसिटीचा गुन्हा हा केवळ दबावामुळेच दाखल करण्यात आला असल्याचा दावा त्यांनी केलाय. यासंबंधी जलील यांनी शनिवारी पत्रकार परिषद घेत या प्रकरणी आपण न्यायालयात जाणार असल्याचा इशारा देखील दिलाय. संजय शिरसाट यांच्यावर औद्योगिक वसाहतीमधील जमिनीवरून आरोप करताना एका समाजाविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्याच्या तक्रारीवरून माजी खासदार इम्तियाज जलील यांच्यावर क्रांती चौक पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुरुवारी रात्री लक्ष्मण हिवराळे यांनी या प्रकरणी तक्रार दाखल केल्याचं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलंय. वास्तविक पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या विरोधात माजी खासदार इम्तियाज जलील यांनी अनेक वेळा पुरावे गोळा केले. त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेत शिरसाट यांच्यावर गंभीर आरोप देखील केले. मात्र यातच औद्योगिक वसाहतीमधील जमिनीवरून आरोप करताना एका समाजाविषयी वादग्रस्त वक्तव्य केला असल्याचा आरोप करण्यात येतोय.
त्यांच्या याच वक्तव्यावरून आता त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. त्यानंतर जलील यांनी पोलीस प्रशासनावर देखील दबावात गुन्हा दाखल केल्याचा आरोप केला. जलील यांनी पोलीस प्रशासनावर टीका करताना म्हटलंय की अनेक पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्याविरुद्ध तक्रारी दाखल करण्यात आल्या आहेत, मात्र योग्य तपासणी न करता पोलिसांनी FIR नोंदवला. त्यांनी या कारवाईला नेत्यांची गुलामगिरी असं संबोधलं. जमीन वाद विषयी स्पष्टीकरण देताना जलील यांनी सांगितलं की वर्ग 2ची सरकारी राखीव जमीन महसूल कर्मचाऱ्यांवर दबाव टाकून घेण्यात आली. या जमिनीवर महाराष्ट्र शासन असं लिहिलेलं आहे. त्यामुळे त्यांनी विचारलं की सरकारविरुद्ध अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करणार का? जलील यांनी या प्रकरणात हायकोर्टात जाण्याचा इशारा देखील दिलाय. पोलीस आयुक्त आणि संबंधित पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना न्यायालयात नेण्याचा त्यांचा मानस आहे. त्यांनी पोलिसांच्या श्रद्धांजली सभेचं आयोजन करण्याचाही इशारा दिलाय.
शुक्रवारी रात्री उशिरा भारतीय वेळेनुसार सकाळी 10:30 वाजता इस्रायलने इराणवर हवाई हल्ला केला. इस्रायली लढाऊ विमानांनी पुन्हा इराणच्या अणुस्थळांना लक्ष्य केले. या हल्ल्यामध्ये आणखी 60 जणांचा मृत्यू झाला. इस्रायली हल्ल्यात आतापर्यंत 138 जणांचा मृत्यू झाला आहे आणि 350हून अधिक लोक जखमी झाले आहेत. प्रत्युत्तरादाखल इराणने इस्रायलच्या दिशेने 150 बॅलिस्टिक क्षेपणास्त्रे डागली. यापैकी 6 क्षेपणास्त्रे राजधानी तेल अवीवमध्ये पडली, ज्यामध्ये 2 जणांचा मृत्यू झाला. त्याचवेळी 90हून अधिक लोक जखमी झाले. मीडिया रिपोर्ट्सनुसार इराणने इस्रायली संरक्षण मंत्रालयावरही क्षेपणास्त्रांनी निशाणा साधला. तथापि इस्रायलने अद्याप याची पुष्टी केलेली नाही. हे हल्ले शनिवारी भारतीय वेळेनुसार सकाळी 7:15 वाजेपर्यंत सुरू राहिले. इस्रायली पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांना इराणकडून हल्ल्याची शक्यता असल्याने सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले. एक दिवस आधी शुक्रवारी सकाळी 5:30 वाजता इस्रायलने इराणी अणु आणि अनेक लष्करी प्रतिष्ठानांवर हल्ला केला आहे. यामध्ये 6 अणुशास्त्रज्ञ आणि 20हून अधिक लष्करी कमांडर ठार झाले. इस्रायली हल्ल्यामुळे इराणच्या विमानतळ आणि हवाई नेव्हिगेशन कंपनीने पुढील सूचना मिळेपर्यंत देशातील सर्व विमानतळावर उड्डाणे स्थगित केली आहेत. IRNA वृत्तसंस्थेनुसार कंपनीने एका निवेदनात प्रवाशांना विमानतळावर जाणे टाळण्याचे आवाहन केले आहे. यापूर्वी शुक्रवारी इराणने पुढील सूचना मिळेपर्यंत त्यांचे हवाई क्षेत्र बंद ठेवण्याची घोषणा केली होती. यानंतर अनेक विमान कंपन्यांनी मध्य पूर्वेकडे जाणारी त्यांची उड्डाणे स्थगित केली किंवा रद्द केली.
अहमदाबाद येथील विमान अपघातात सायबर हल्ल्याची भीती व्यक्त करत उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी या प्रकरणावर अनेक प्रश्न उपस्थित केलेत. अपघात अहमदाबाद इथंच कसा झाला, या विमानतळाची देखरेख करण्याची जबाबदारी कोणाकडे आहे, असा प्रश्न देखील राऊत यांनी उपस्थित केला. या माध्यमातून संजय राऊत यांनी विमान अपघाताच्या प्रकरणात केंद्र सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. अहमदाबाद विमानतळावर म्हणजे ज्या ठिकाणाहून अपघातग्रस्त विमान उडवण्यासाठी परवानगी दिली त्याचा मेंटेनन्स आणि इंजिनिअरिंग संदर्भात काही शंका माझ्या मनात असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय.
ज्यांच्याकडून विमानाच्या सुरक्षेच्या बाबतीत आपण सर्वात जास्त अपेक्षा करतो त्या DGCAमध्ये क्षमतेपेक्षा 56% कर्मचारी कमी असल्याचा दावा देखील राऊत यांनी केलाय. इतकंच नाही तर अहमदाबाद विमानतळ कुणाच्या ताब्यात आहे, याच्या मेंटेनन्सची जबाबदारी कोणावर आहे, असे प्रश्न राऊत यांनी उपस्थित केले. या सर्व बाबतीत लोकांच्या मनामध्ये संशय आहे. हा संशय असाच राहिला तर विमानातून प्रवास करणाऱ्यांची संख्या घटेल अशी भीती देखील राऊत यांनी व्यक्त केली. खासदार संजय राऊत म्हणाले की मी तज्ज्ञ नाही, पण अहमदाबादमध्ये उड्डाणानंतर 30 सेकंदाच्या आत कोसळलेल्या एअर इंडियाच्या विमानात झालेल्या गडबडीबाबत गंभीर प्रश्न आहेत. कोणत्याही शत्रू देशानं विमानाच्या यंत्रणेवर सायबर हल्ला केला होता का? कारण ते आपल्या सायबर हल्ल्यांनी आपल्या लष्करी प्रतिष्ठानांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न करतात. बोईंग करार झाला तेव्हा भाजप विरोधात होता आणि त्यावेळी प्रफुल्ल पटेल नागरी विमान वाहतूक मंत्री होते. लोक आता विमानानं प्रवास करण्यास घाबरतात. विमान वाहतूक क्षेत्रासाठी देखभाल ही गुरुकिल्ली आहे. अहमदाबादसाठी देखभालीचं कंत्राट कुणाकडे आहे? यासाठी अहमदाबादची निवड का करण्यात आली? अहमदाबाद विमानतळावरून उड्डाण करताना अपघात का झाला? विमानाच्या ढिगाऱ्यावर मंत्री ज्या पद्धतीनं वावरत होते ते खरोखरच दुःखद आहे.
मान्सूनचा वेग पुन्हा वाढल्यामुळे 25 जूनपर्यंत दिल्लीसह वायव्य भारतातील बहुतांश भागांमध्ये पोहोचण्याची शक्यता आहे. हवामान विभागानुसार 18 जूनपर्यंत मान्सून मध्य आणि पूर्व भारतातील उर्वरित भागांमध्ये तसेच वायव्य भारतातील काही भागांमध्ये पोहोचेल. त्यानंतर 15 ते 25 जून दरम्यान हा वायव्य भारतातील बहुतांश भाग व्यापेल. रखडलेला मान्सून महाराष्ट्रातही सक्रिय झाला आहे. पुढील 48 तासात मान्सून संपूर्ण विदर्भ व्यापणार असल्याची माहिती हवामान विभागाने दिली आहे. कोकणात अतिमुसळधार, मध्य महाराष्ट्रात मुसळधार तर मराठवाडा व विदर्भात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. दक्षिण पश्चिम मान्सूनने महाराष्ट्रात दमदार प्रवेश केला असून कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ व मराठवाडा या चारही विभागात पावसाने चांगली हजेरी लावली आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार जूनच्या दुसऱ्या आठवड्यात मान्सूनने राज्यात वेगाने आगेकूच केली असून अनेक जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे. शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक स्थिती मानली जात आहे. पुढील 2 दिवसात महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्यावर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मुंबई, पुणे, कोल्हापूर, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर परिसरात पावसाच्या सरी कायम राहतील. विदर्भात काही भागात येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पावसामुळे पेरणीसाठी पोषक वातावरण निर्माण झाले आहे. कोकण किनारपट्टीवर मान्सूनने नेहमीप्रमाणे जोरदार सुरुवात केली आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि पालघर जिल्ह्यामध्ये गेल्या आठवड्यात सतत पावसाची नोंद होत असून अनेक ठिकाणी 100 मिमीपेक्षा जास्त पाऊस पडला आहे. मुंबईतही 12 जूनपासून पावसाने दमदार हजेरी लावली असून गुरुवारी 13 जून शहरात 80 मिमी तर उपनगरात 110 मिमी इतकी पावसाची नोंद झाली. त्यामुळे ठिकठिकाणी वाहतुकीस अडथळे आले असून बेस्टच्या काही बस सेवा विलंबाने धावत आहेत.